आता ग बाया किती उशीर झालं, माणूस कधीचा येतोय. माणूस आहे का नेमका उभा कणीस बिनीस आहे बघा, का आडवा कणीस आहे, अजून सुद्धा येई नाही. वाट बघू बघू माणूस कटाळा इथं.
अगं, कुणाची वाट बघते? काय बोलायला लागली तू?
आता ग बाया कधी आलाय तुम्ही?
आणि तुला आलेलं माहित नाही का मी?
अहो जर आलेलं माहित असतं तर मी बडाबडा कशाला करीत बसली असती. तुम्हाला माहिती ना मी किती बडाबडा करीती, कशाला जाता हो गावानी बोंबलत हिंडायला, कळत नाही का तुम्हाला घरी यायला टाम वाढू झालं किती माणूस वाट बघतोय घरी.
अगं उग ते मडकं फुटल्याने बोलत जाऊ नको काय तर बाडा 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 बाडा.
काय बोलली मी वडकं फुटले येऊन यो?
काय बोलली म्हणजे?
काय बोलली?
किती वेळ झालं उगं तोंड वाटा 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 करायला लागली, ते इंजिन चालू झाले म्हणून.
मी करणार.
काय करणार म्हणते?
टायमाच्या टायमाला घरी यायचं.
अगं मी इथंच होतो, तुझ्या डोळ्यावरची झोप गेली नाही त्याला मी काय करू आणखी?
होय झोप गेली नाही माझ्यामुळे तर कोण सुद्धा झोपत नसल.
रात्री झोपली का नाही तर काय माहित. अशी किती वेळ झोपती?
लय गार शांत झोपती, सकाळी पाच वाजता उठते, चटा चटा काम करून बसती निवांत गप्पा हाणी तुमच्या संग. आता काय झालंय?
देवा महादेवा, काय झालं बघ तुझी तू.